आज या ठिकाणी Aurangabad संभाजीनगर येथे होत असलेल्या ऐतिहासिक सभेच्या निमित्तानं विचार मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्रातले तमाम बहुजनांचे नेते आदरणीय prakashambedkar साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, अंजलीताई, सर्वच विचार मंचावरील सर्व मान्यवर व समोर बसलेल्या सर्व माझ्या भावानो आणि बहिणीनो, बारा बलुचेदारांचे आणि अठरा बलुचेदारांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त्याविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा महान संदेश देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड करून उठणार नाही असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मला लढा मान्य, आक्रोश गाणे अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, कुणीच कधी कुणाला वाढदिवसाची आरक्षणाच्या रूपानं भेट दिली नसल अशी आरक्षणाच्या रूपानं एकोणीसशे दोन साली भेट देणारे छत्रपती शाहू महाराज, स्वतंत्राच्या संग्रामात धडाडीचं कार्य करणारा मौलाना अबुल कलाम आझाद, महात्मा बसवेश्वरजी, माता अहिल्या होळकर, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांना विनम्र अभिवादन करतो. ही यात्रा, ह्या यात्रेचं नियोजन, या यात्रेचं उद्देश चैत्यभूमीतून सुरुवात झाली, पण सव्वीस तारखेला कोल्हापूरला ज्या दिवशी शाहू महाराजांना आरक्षणाची घोषणा केली तो दिवस आणि आज जो मंडल दिवस आहे, ह्या भारत देशातील मंडल आयोगाच्या निमित्तानं ओबीसीला आरक्षण दिलं गेलं तो दिवस बराबर यात्रा चौदा दिवस चालत असताना या दोन्ही दिवसाचा औचित्य साधून खऱ्या अर्थानं ही यात्रा होत. ही यात्रा होत असताना मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा ते बारा महिन्यापासून ओबीसी आरक्षणाच्या निमित्तानं या ठिकाणी नंगा नाच चाललेला आहे. ओबीसीवर अन्याय होत आहे. ओबीसीला या ठिकाणी कुठल्याही प्रकारे बोलायचं, या ठिकाणी धाडस करण्याचं काम कोण करू देत नाही. जर कोण ओबीसी बोलला माझ्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, तर तो आमच्या आरक्षणाला विरोध करतो का, आमच्या समाजाला विरोध करतो का, अशा प्रकारची या ठिकाणी पुढून दादागिरी केली जाते. मला त्यांना एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचा इतिहास काय माहित आहे मला जरा सांगा. ओबीसीचं आरक्षण कधी मिळालं हे सांगा. देशाला स्वतंत्र मिळालं, एस सी आणि एस टी ला आरक्षण मिळालं, ओबीसी ला आरक्षण मिळालं का? ओबीसी ला आरक्षण मिळालं नाही. कालेलकर आयोगाची एकोणीसशे पंचावन्न ला स्थापना झाली, पण आयोगा त्या ठिकाणी आरक्षण मिळालं नाही. एकोणीसशे सत्याहत्तर ला मंडल आयोगाच्या निमित्तानं परत एकदा सर्वे केला गेला, तरी देखील आरक्षण मिळालं नाही. एकोणीसशे एकोणनव्वद साली व्ही पी सिंग सरकारमध्ये आदरणीय आंबेडकर साहेब देखील त्या ठिकाणी खासदार होते आणि त्यावेळेला आरक्षण मिळालं आणि ओबीसीचा सरपंच होऊ लागला, पंचायत समितीचा सभापती होऊ लागला, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊ लागला, नगरपालिकेचा नगराध्यक्ष होऊ लागला, महानगरीचा महापौर होऊ लागला. त्यावेळेलाच खऱ्या अर्थानं सगळ्याला वाटायला लागलं आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळालं पाहिजे. ही यात्रा निघाल्यानंतर मला अनेक ओबीसी मित्रांचा फोन आला की आंबेडकर साहेबांनी यात्रा काढली, अतिशय चांगलं केलं, आता तुमची काय भूमिका आहे? मी त्यांना विचारल्यानंतर आम्हाला आंबेडकर साहेबांविषयी सहानुभूती निर्माण झालेली. मी त्यांना म्हणलं सहानुभूती निर्माण होऊन चालणार नाही, तर तुम्हाला समानुभूती निर्माण झाली पाहिजे. सहानुभूती म्हणजे तुमच्या भावना मला समजतात आणि समानुभूती म्हणजे तुमच्या भावना मला जाणवतात. जोपर्यंत तुम्हाला भावना जाणवणार नाहीत तोपर्यंत या महाराष्ट्राचं तख्त या ठिकाणी S C N T O B C आरक्षणवाद्याच्या हातामध्ये येणार नाही. तर आणि तरच खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण या ठिकाणी वेळ झालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेला अठ्ठावन्न मोर्चे निघाले आणि त्या अठ्ठावन्न मोर्चामध्ये एक प्रमुख मागणी होती, ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द झाला पाहिजे. हा ॲट्रॉसिटी ऍक्ट काय आहे तुम्हाला आम्हाला माहित आहे. या ठिकाणी आम्ही अन्याय केला तर तुम्ही सहन केला पाहिजे, आम्ही दादागिरी केली तर तुम्ही गपचूप बसलं पाहिजे, आम्ही मारहाण केली तर तुम्ही गपचूप बसलं पाहिजे, आमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही पाहिजे. आता आमची मागणी अशी आहे आंबेडकर साहेब, या ठिकाणी ओबीसी साठी देखील अशा प्रकारच्या ऍक्टचा कायदा आपण या महाराष्ट्रामध्ये लागू करावा अशा प्रकारची मागणी आजच्या या सभेच्या निमित्तानं करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. यानंतर.